हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या सणासुदीला सुरुवात होत असून हे सण घरातच साजरे करावेत असे आवाहन Dhule जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत करण्यात आले. सदर आयोजित बैठकीत जिल्हाधिकारी संजय यादव, जिल्हा पोलीस अधिकारी चिन्मय पंडित, अप्पर पोलीस अधिकारी प्रशांत बच्छाव, आयुक्त अजित शेख, शहर पोलीस ठाण्याचे हेमंत पाटील आदी सामाजिक कार्यकर्ते व विविध समाजातील पदाधिकारी उपस्थित होते. दसरा तसेच ईद ए मिलाद व बालाजी रथोत्सव येत्या 2-3 दिवसांवर येऊन ठेपले आहेत. परंतु यंदा कोरोनाचं संकट असल्यामुळे सदर सण शांततेत व घरातच साजरे करण्याचे आवाहन करण्यात आले आहे व सदर सणांवेळी कोणत्याही नियमांचे उल्लंघन होणार नाही अशा विविध प्रकारच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली व यावेळी Dhule शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यास सहकार्य करावे असेही सांगण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी संजय यादव, जिल्हा पोलीस अधिकारी चिन्मय पंडित यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले.
विभागाने परिपत्रकही काढलेलं आहे, ते आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आलंही असेल. त्यात क्लिअर कट सांगितलं आहे की मूर्तीची उंची, मंडप, किती लोकांनी एकत्र यावं, कोणत्या प्रकारचे कसे कार्यक्रम घ्यावेत, गरबा दांडिया टोटली बंद, ध्वनी प्रदूषणासंदर्भातल्या नियमाचं काटेकोरपणे पालन, हे सर्व आपल्या ज्या सूचना आहेत या आपल्यापर्यंत आलेल्याच आहेत. त्याचबरोबर माझ्यानंतर माननीय सर सांगतील. तर ह्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करणं हे खूप गरजेचं आहे. त्यातल्या त्यात आपल्या जिल्ह्यात आजपर्यंत 12,000 ते 13,000च्या आसपास रुग्ण निदर्शनास आले होते, त्यातले बहुतांशी बरे झालेले आहेत. पण आपल्याला तो संख्या, तो आकडा वाढवायचा नाहीये, कमी म्हणजे उदाहरणार्थ स्टेबल करायचा आहे आता. त्या अनुषंगाने आगामी नवरात्रोत्सवात 16 तारखेपासून चालू होणाऱ्या उत्सवास 25 तारखेस दसरा, त्याचबरोबर बालाजी रथ आणि त्यानंतर ईद ए मिलाद, हे 15 दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. या 15 दिवसात जर आपण चांगल्या प्रकारे सोशल डिस्टन्सिंग आणि सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन केलंय तर नक्कीच आपण कोरोनावर यशस्वीपणे मात करू.
इसी वजह से हमने देखा कि गणपति में, जैसे अभी एडिशनल एसपी साहब ने बताया, हमारे हेमंत पाटिल साहब ने बताया, मुझे ये कहने में बड़ा गर्व महसूस होता है. हमें लगा था जब मैं और आयुक्त महोदय हम लोग चर्चा जब कर रहे थे कि ये जो हमारे यहाँ नदी है, नदी में पानी है और सालों साल से ये तरीका चलते आ रहा है कि गणपति का विसर्जन नदी में.
तर आम्ही जे कृत्रिम तलाव बनवले होते, आम्हाला असं वाटलं होतं की त्याला एवढा प्रतिसाद मिळणार नाही, लोगों को वो पसंद नहीं आएगा, लोग अपनी जो पुरानी आदत है उसको वो करेंगे. लेकिन Dhule शहर की जनता ने, हमने लास्ट में काउंटिंग किया, 20,000 गणपति की मूर्ति ये हमने संकलित की थी. वहां पर 20,000 लोगों ने नदी में जाना पसंद नहीं किया और जो कृत्रिम तालाब बने हुए थे, जो हमने वहां पर व्हीकल रखी हुई थी एसटी महामंडल की, उन्होंने हमारे पास में आकर वो मूर्ति जमा की और अपना जो दायित्व है, अपनी जो जिम्मेदारी है, वो उन्होंने दिखा दी और ये दिखा दिया कि धुलिया, जिसको दंगल का शहर बन करके जाना जाता है, वो दंगल का शहर नहीं है, अमन का शहर है और जिम्मेदार लोगों का शहर है. तो इस तरह से गलत साबित होना ये हमें बहुत अच्छा लगता है और इस बार भी हम गलत ही साबित होना चाहेंगे, क्योंकि अभी मैंने जैसे कहा कि ये कोरोना की जो लड़ाई है अभी जारी है और इससे सबसे ज्यादा लोग अफेक्ट हो रहे हैं, जो जिन 60 से ऊपर वाले जो बुजुर्ग हैं वो ज्यादा अफेक्ट हो रहे हैं.
आणि जगन्माता आपल्या पाठीशी राहणार आहे. सोमनाथ काका, तुमचे आशीर्वाद आम्हाला पाहिजेत आणि तुम्ही पुजारी आहात, ते डायरेक्ट आमच्याशी बोलणार नाही, तुमच्या माध्यमातूनच बोलणार. <laughs> तर आपण आपले आशीर्वाद राहू द्या. आता आमच्याकडे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की खूप वर्षाच्या परंपरा आपण या काळासाठी स्थगित केल्या, मोडलेले नाही. परंपरा मोडत नसते कधी, म्हणून त्याला परंपरा म्हणायचंच कशाला. काळ वेळ पाहून समजून जोखिम समझ के हम अगर उसको किसी वजह के लिए रोकते हैं तो उसको खंडित कहना नहीं बोलते, खंडित होत नाही, ती उलट जास्त ताकदवान होते. की जे समय सूचक आहे, परंपरा समय सूचक नसेल तर ती ताकदवान नाही राहणार. म्हणून अशा खूपशा परंपरा आहेत की त्या काळाच्या पडद्याच्या मागे गेल्या. का गेल्या? त्या समय सूचक नव्हत्या. आणि हे समय सूचकता असल्यामुळे आपल्या या परंपरा चालू राहतील, आणखी दृढ होतील, श्रद्धा दृढ होतील लोकांच्या. आणखीन एक लोकांना कळेल की परमेश्वर जर हृदयात आहे तर तो हृदयात प्रकट होतो. काही काळासाठी जर नाही गेलो त्याच्याकडे, बाळ आईकडे नाही गेलं तर आई बाळाकडे येते आणि आपलं संरक्षण सगळ्यांचं करते. नवरात्रीच्या निमित्ताने, ईद मिलादच्या निमित्ताने आपण हे पुन्हा सगळेजण हे पाळणार आहोत, आणखीन एकदा दाखवणार आहोत की येस, आम्ही हे का करू शकलो. एक जिल्हाधिकारी, एक SP, एक महापौर साहेब, एक आयुक्त यांचं यश नाही आहे साहेब, हे आवाम का आहे, आपल्या सगळ्यांचं यश आहे आणि आपल्यासाठीच आहे पुन्हा. आणि आपण सुदृढ राहणार, आपण हेल्दी राहणार. आणि मग या निमित्ताने आपले 370 बांधव, भगिनी, माता, मुलं याच्यात प्राण गेलेले आहेत, त्यांना या निमित्ताने श्रद्धांजली दिली पाहिजे.
त्यांची आठवण केली पाहिजे अशा काळात. आणि पुढचे जे सण येणार आहेत ते आपल्या घरातले सगळे थोर, वयस्कर, आबालवृद्ध सगळे आपल्याबरोबर प्रत्येक सणाला राहिले पाहिजे, याची काळजी आपण घेतली पाहिजे आणि हा आशीर्वाद आपण मागितला पाहिजे. ईद ए मिलादच्या निमित्ताने प्रार्थना करताना, नवरात्रीच्या निमित्ताने प्रार्थना करताना जर काय मागायचं असेल तर एवढंच मागायचं असेल तर रावण दहन नाही करायचं. रावण दहनपेक्षा करोना दहन महत्वाचं आहे आणि हे आपण करू शकतो, हे करून दाखवलेलं आहे. आणि मला आता याच्यामध्ये आणखी काही सांगायची इच्छा नाही, फक्त बरकरार रहो, जो भी करते हैं करते रहो, आपका सपोर्ट, आपका आशीर्वाद सबका जो मिल रहा है वो देते रहो. आणि जुलूस आपण काढतो, मिरवणुका काढतो, हे कशासाठी काढतो आपण? हम सब एक है, ये दाखवतं. जुलूस के माध्यम से ये पता चलता है कि लोग एक ही मेंटल सेटअप पे है. अगर वो दिलों में है तो जुलूस की जरूरत ही नहीं है. अगर हम दिलों में वो भावना लेके घूम रहे हैं कि हम लोग एक है, एक साथ है, सब माहौल उत्साह का है, तो उत्साह का माहौल घर में रखते हुए, घरात ठेवून आपण हे सगळे सण पाळू शकतो. आपण हे करून दाखवलेलं आहे. आणि वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन का एक प्रेडिक्शन है, सुझाव है, उनका कहना है की एक लाट येऊन गेलेली आहे. हा व्हायरस आहे तो स्वतःला म्युटेट करतो, म्युटेट करके नवीन म्युटेशनच्या माध्यमातून तो पुन्हा येऊ शकतो आणि तो जास्त खतरनाक असू शकतो किंवा कमी खतरनाक असू शकतो. पण विषाची परीक्षा आपण कधीच घेत नाही, विष हे विष असतं. त्यामुळे आता आणखीन एवढा काळ आपण काढला, हे जवळपास वर्षच मार्च पासून आतापर्यंत आपल्या सगळ्यांचं काळजी चिंतेत गेलेलं आहे. काही काळ राहिलाय, 2-3 महिने शेवटचे राहिलेले आहेत आणि मला वाटतं हे 2-3 महिने जर सांभाळून गेलो तर आपण सगळेजण पुन्हा एकदा नवीन वर्षात या वर्षाचा उत्साह ऍड करून सगळे सण डबल धमाके के साथ अगले साल मनाएंगे. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. पोलीस यंत्रणा.
हाँ सर जी. मैं मोहम्मद फारूक चिश्ती. अभी सीरत कमेटी और उलमा इकराम की जानिब से ये तय हुआ कि हालात हाजरा के हिसाब से जुलूस ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हर साल आन बान शान के साथ में जुलूस निकला करता था, सीरत कमेटी और उलमा इकराम की जानिब से ये इत्तेफाकिया फ़ैसला हुआ है, मुत्तफ़िका फ़ैसला हुआ है कि इस साल भी जो है जुलूस ईद मिलादुन्नबी नहीं निकाला जाएगा, क्योंकि जो मौजूदा वबाई मर्ज़ चल रहा है इसके अंदर सोशल डिस्टेंस का होना बहुत ज़रूरी है।
दूरी बनाए रखना बहुत ज़रूरी है और ये पालन कौम कर नहीं पाएगी. और हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने भी यही फरमाया है कि अपनी वजह से दूसरों को अगर कोई दिक्कत परेशानी हो तो उस काम से इज्तिनाब किया जाए. हम हकीकत मानों में मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का जुलूस इस तरीके से मनाएंगे इंशाअल्लाह अज़्ज़ा वजल कि जुलूस में सिर्फ साथ में चलना ज़रूरी नहीं होता, बल्कि उनके पैगामात को आम करना ज़रूरी होता है. उनके पैगामात को आम करेंगे इंशाअल्लाह और उनके बताए हुए तरीके पर अमल करेंगे इंशाअल्लाह ताला.